जय देव जय देव धुमधुमले पाताळ उठिला प्रतिशब्द थरथरला धरणी धर्मानी लाखे अशोधम. जय देव जय देव जय श्री हनुमंता हो स्वामी हनुमंता, तुमचे प्रसादे नभी कृतंतम. जय देव जय देव कोटीच्या कोटी गगनी उडाला, अजबळ चंचळ द्रोणाचळ घेऊन आला. आला गेला आला कामा भोवताला, वानर कटका चटका लावून या गेला. जय देव जय देव जय जय बल भीमा हो स्वामी बल भीमा, आरती ओवाळू सेना उदंड कीर्ती ते हे वैसेना, दास म्हणे न कळे मोठा किसाना. जय देव जय देव जय जय बल भीमा हो स्वामी बल भीमा, आरती ओवाळू सुंदर गुणसीमा. जय देव जय देव कर्पूर ज्योती ಬೆಳಗಿರೆ ನೀರೇ, कर्पूर ज्योತಿ ಬೆಳಗಿರೆ ನೀರೇ. ಸರ್ಪಭೂಷಣ ಗೌರಿ ಹರನಿಗೆ ಗಂಗಾ ಧರನಿಗೆ, कर्पूर ज्योತಿ ಬೆಳಗಿರೆ ನೀರೇ, कर्पूर ज्योತಿ ಬೆಳಗಿರೆ ನೀರೇ. देवा दुर्गेशागे देवा महेशागे, देवा दुर्गेशागे देवा महेशागे, देवा देवा ಗ ಬೆಳಗಿರೆ ನೀರೇ, ಬೆಳಗಿರೆ ನೀರೇ, कर्पूर ज्योತಿ ಬೆಳಗಿರೆ ನೀರೇ. ಭಾವ ಪೂಜಿತನಿಗೆ ಭಾವದ ವೈರಿಗೆ, ಭಾವ ಪೂಜಿತನಿಗೆ ಭಾವದ ವೈರಿಗೆ, ಕಾವೇರೆಲ್ಲರೂ.
श्री हनुमान जन्मोत्सव, शहरात भक्तिमय वातावरण, मंदिरात विधिवत पूजन. श्री हनुमान मंदिराला 500 किलो फुलांनी क्रेनच्या साह्याने सजविले. मुरुम, तारीख 12. आज श्री हनुमान जन्मोत्सव आणि मुरुम शहरात संचारला भक्तिमय वातावरण. हनुमान चाळीसा, श्रीरामांच्या गाण्याने नगरी दुमदुमून निघाली. श्री हनुमान भक्त श्रीराम कुलकर्णी यांच्या पुढाकाराने श्री हनुमान चौकातील हनुमान मंदिरात कळसापासून ते मंदिर गाभारामध्ये 500 किलो फुलांनी क्रेनच्या साहाय्याने सजवण्यात आली होती. आज रोजीचा श्री हनुमान जन्मोत्सवाची मुरुम पंचक्रोशीतील विशेष आकर्षक केंद्रबिंदू ठरले. प्रारंभी डॉक्टर राधाकृष्ण डागा परिवाराच्या वतीने विधिवत पूजन संपन्न झाला. पहाटेपासूनच भाविकांची मंदिरात दर्शनासाठी अलोट गर्दी लोटली होती. याप्रसंगी प्रशांत पाटील, व्यंकट जाधव, ॲडव्होकेट उदय वैद्य, डॉक्टर नितीन डागा, शिवा मुतकन्ना, श्रीराम कुलकर्णी, राम पुजारी, बलभीम पुजारी आदीसह मंदिर समिती सदस्य उपस्थित होते. श्रीराम कुलकर्णी यांच्या पुढाकाराने साकारलेल्या फुलांच्या सजावटीचा भाविकांतून कौतुक होत आहे. मुरुम शहर परिसरातील मुरुम भुसणी कंटेकूर सीमेवर वसलेल्या शिवमारुती मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे पहाटे श्री हनुमान जन्मोत्सव उत्सव मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. प्रारंभी मंदिर व परिसर फुलांनी सजवून बँडबाजा, वाजंत्री, फटाकड्याच्या आतिषबाजीने मंदिर परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. विधिवत महाआरती संपन्न झाला. यावेळी अमृत वर्नाळे, मल्लिकार्जुन बदोले, संजय मिन्यार, शिवा पुराणे, प्रशांत स्वामी, संतोष उर्फ पिया मुतकन्ना, संतोष आंत्रडी, बेटजुर्गे, अशोक घोडके आदीसह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहून शिवमारुती दर्शन घेतला. नेहरूनगर MSCB गेटजवळील श्री हनुमान मंदिरात बसव प्रतिष्ठान अध्यक्ष डॉक्टर रामलिंग पुराणे यांच्या हस्ते विधिवत पूजन संपन्न झाला. मंदिराला रंगरंगोटी, कापडी फराऱ्याने सजवण्यात आला होता. यशवंतनगर येथील यशवंत ग्रुपच्या वतीने श्री हनुमान मंदिर परिसर फुलांनी, कापडी फरारे, झेंड्याने सजवण्यात आले होते. मंदिर समितीच्या वतीने श्री हनुमान जन्मोत्सव निमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून रक्तदान करण्याचे आवाहन मंदिर समितीच्या वतीने करण्यात आले आहे. श्री हनुमान जन्मोत्सव निमित्त मुरुम शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. उत्साही वातावरणात श्री हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला.